तुळजापूर ची बदनामी फक्त ना फक्त ह्या चार चौ चौघाच्या चांदाळीनी आणि तुमच्या धाराशिव शहरात एका पत्रकाराने केले काही दुष्कर केला आणि तो पत्रकार रोमा हॉटेल मध्ये पिटुगंगणेला दहा पंधरा दिवसापूर्वी भेटतो कसाठी भेटला रे मॅनेजर येतो का तुला आणि इकडे गावाचा आमच्या नाव बदनाम करायचं होतं का एकदम शिणून गेलेले आहेत आमचे घरातले पुरुष आमचे लहान लेकर सुद्धा तर दोन दिवस झाला मंदिरामध्ये भक्तांच्या सेवे सेवेसाठी ते राबत आहेत आणि असे जर आमच्याकडे एवढा पैसा असेल ड्रग्ज विक्री विक्री करून आम्ही एवढा जर पैसा कमवला असेल तर एवढ्या आम्ही त्या भाविकांच्या सेवेसाठी रात्र दिवस रा, रात्र आम्ही जागा आम्हाला गरज काय आम्ही झटलो असतो का याचा तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे अहो कोण बदनामी करतोय कोण बदनामी करतोय सांगा त्याची पात्रता काय आहे की जो माणूस अर्ध लग्न होऊन अर्ध लग्न होऊन मध्यावस्थेमध्ये शर्ट फिरतो बिअर बार मध्ये धिंगाणा करतो जर तो जर व्यक्ती आमच्या तुळजापूर शहराच्या आमच्या पुजाऱ्याची आमच्या देवीची बदनामी करत असल तर त्याची पात्रता काय आणि त्याच तुम्ही सर्व पत्रकार किंवा जे पोलीस प्रशासन आहे हे किती दखल घेताय हे महत्त्वाचं आहे आमची पुजाऱ्याची जर बदनामी जर थांबली नाही तर मी सगळी माहिती काढलेली आहे पुढे जर पुजाराची अशी बदनामी झाली खोटी तर आम्ही मी, मी तुम्हाला सांगतो त्या पत्रकाराला नाही तेवढं आम्ही या ठिकाणी तुम्हाला पुढे इच्छितो आमची तुळजापूरच्या पुजाऱ्याची बदनामी आम्ही कदापि ही सहन करणार नाहीत हे लक्षात ठेवावं बस करून ते एकदम शिळून गेलेले आहेत आमचे घरातले पुरुष आमची लहान लेकरं सुद्धा तर दोन दिवस झाला मंदिरामध्ये मंदिय भक्तांच्या सेवे सेवेसाठी ते राबत आहेत आणि असं जर आमच्याकडे एवढा पैसा असेल ड्रग्ज विक्री विक्री करून आम्ही एवढा जर पैसा कमवला असेल तर एवढे आम्ही त्या भाविकांच्या सेवेसाठी रात्र दिवस आम्ही सांगायची आम्हाला गरज काय आम्ही झटलो असतो का याचा तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे अहो कोण बदनामी करतोय कोण बदनामी करतोय सांगा त्याची पात्रता काय आहे की जो माणूस लग्न होऊन अर्धनग्न होऊन मध्यावस्थेमध्ये शर्ट फिरतो बिअर बार मध्ये धिंगाणा करतो तो जर व्यक्ती आमच्या तुळजापूर शहराच्या आमच्या पुजाराची आमच्या देवीची बदनामी करत असेल तर त्याची पात्रता काय आणि त्याचं तुम्ही सर्व पत्रकार किंवा जे पोलीस प्रशासन आहे हे किती दखल घेत आहे हे महत्त्वाचं आहे आमची पुजाराची जर बदनामी जर थांबली नाही तर मी सगळी माहिती काढलेली आहे ह्या पुढे जर आज पुजाराची अशी बदनामी झाली खोटी तर आम्ही मी तुम्हाला सांगतो त्या पत्रकाराला नागो केल्याशिवाय आम्ही राहणार नाही तेवढं आम्ही या ठिकाणी तुम्हाला पुढे इच्छितो आमची तुळजापूरच्या पुजाऱ्याची बदनामी आम्ही कदापि ही सहन करणार नाहीत हे लक्षात ठेवावं बस